नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज उबर चालवता चालवता सहज आपल्याला एक फायनान्स सपोर्टर असे कस्टमर भेटलेले आहेत, तर आपण त्यांची जर्नी जाणून घेणार आहोत आणि कसा असतो जॉब, कॉर्पोरेट काय सिस्टीम असते ते सर्व जाणून घेणार आहोत. तर तुमचं सर, तुमचं नाव काय आहे? आणि
माझं नाव निखिल आहे, निखिल एलगेटी.
कुठली?
सोलापूरवरून आलो आहे.
ओके, सोलापूर म्हणजे प्रॉपर सोलापूर का गाव आहे एखादं?
Proper Solapur city.
Okay, तर म्हणजे तुमचं कसं होतं बॅकग्राऊंड लहानपणापासून? म्हणजे तुम्ही एकदम श्रीमंत घरात होतात का मिडल क्लास शेतकरी, कसं होतं?
श्रीमंत नाही, एकदम मिडल क्लास होतो आम्ही. पहिले चांगलंच चालू होतं आमचा बिझनेस, आता थोडंफार थोडं कमी होतोय. टेलरिंगचा बिझनेस आहे पप्पांचं, आहे आता पण चालतोय चांगलंच, एवढा काही इश्यू नाही.
आणि पहिल्यापासून तुम्ही फायनान्स सपोर्टरच व्हायचं ठरवलं होतं किंवा अगोदर दुसरं आधी ठरवलं, मग काय झालं म्हणजे असं?
फायनान्स कसं, मला थोडा इंटरेस्ट होता मॅथमॅटिक्समध्ये. मी चांगलं होतो मॅथ्सच्या सेक्शनमध्ये सायन्सपेक्षा. सगळेजण सायन्समध्ये चांगलं असतात, मी मॅथमॅटिक्समध्ये चांगलं होतो.
हम्म,
मग त्यानंतर ना थोडं इंटरेस्ट बिल्ड झालं, कॉमर्स घेतलो. मग कॉमर्सला अकाउंटिंग सेक्शन असतो ना, अकाउंटिंग सेक्शनला थोडा इंटरेस्ट वाढला तिकडनं.
हम्म, हम्म,
मग ठरवलं की फायनान्समध्ये जाऊ. मग थोड्या वेळनंतर ना, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर ना, माझं असं होतं, एक स्कोप होतं की मास्टर्स करायचं असेल तर बाहेर गावी करावं, म्हणजे इंडिया सोडून UKमध्ये.
हम्म, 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 हम्म,
ऑलमोस्ट सगळं झालं होतं, माझं लोन झालं नाही म्हणून मग मी ते ड्रॉप केलं.
हम्म,
मग त्यामुळं थोडं फायनान्समध्ये जॉब भेटलं नाही मला.
हम्म, हम्म,
मग थोडं कस्टमर सपोर्टला आलतो मी.
हम्म, हम्म, हम्म.
मग आता जाऊन कुठंतरी फायनान्सला जॉब भेटला, ते पण कोर फायनान्स नाही, थोडं फायनान्स आहे असं.
तुम्ही हे फायनान्स सपोर्ट व्हायचं हे म्हणजे स्कूलमध्येच ठरवलं होतं की कॉलेजमध्ये आल्यावर ठरवलं?
कॉलेजमध्ये आल्यानंतर.
स्कूल तुम्ही म्हणजे जिल्हा परिषदची केली का म्हणजे कशी केली, गव्हर्नमेंट?
कॉन्व्हेंट होता माझं school.
English medium का English medium?
English medium. हो.
ओके. आणि दहावीला मार्क किती आहेत तुम्हाला?
दहावीला मग तेवढं काय नाहीत, आहे ठीकठाक, म्हणजे जेवढं पडायचे 70 पडलेत. एवढं काय मी ब्रिलियंट स्टुडंट नव्हतं होतो, पास पास पुरते तेवढंच असं आहे.
ओके. हां हां हां. नाही, 70 लई आहेत, आम्हाला 63च येतं.
अं?
ते जाऊ द्या. मग तुम्ही तिथून पुढं 12वीला?
हा, 12वीला थोडं लईच कमी मार्क पडलेत.
नाही नाही, तुम्ही कॉमर्स घेतलं, सायन्स घेतलं की काय?
हा, कॉमर्स घेतलं.
कॉलेजमध्ये कसे होते तुम्ही? हुशार होते, अति हुशार होते, म्हणजे कसं?
लईच हुशार नव्हतो मी असं, पण स्कूलमध्ये थोडं फार ठीक होतं. मग कॉलेजमध्ये आल्यानंतर ना थोडं कॉलेजच्या वाईब्समुळे थोडं आणखी थोडं कमी झालं मग.
कॉलेज कुठे केलं तुम्ही?
सोलापुरातच, दयानंद.
ओके.
सोलापुरात दयानंदला केलं होतं कॉलेज. मग त्यानंतर ना ग्रॅज्युएशनला मग थोडं स्ट्रिक्ट केलं, अभ्यास वगैरे चांगलं पडले तिथं पण. परत म्हणजे जेवढं 12वीला कमी पडले होते ना, परत ते रिकवर करून परत दहावीसारखं ग्रॅज्युएशनला पण आणून घेतलो चांगलं मार्क्स.
हम्म. तुमचे म्हणजे फॅमिली काय, म्हणजे वडील काय करतात?
बिझनेस आहे त्यांचा, टेलरिंगचा बिझनेस आहे सोलापुरात, सात रस्त्यात, म्हणजे मेन एरिया आहे ते.
टेलरिंग म्हणजे ते कपडे शिवतात ते?
कपडे शिवतात, येस.
अच्छा, ओके.
लेडीज टेलर आहे.
म्हणजे middle class family.
Middle class family.
Okay. मग घरच्यांची काय इच्छा होती की आपल्या पोरांनी डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, वकील व्हावं?
घरच्यांची असं काय इच्छा नव्हती. घरचे म्हणले तुला काय करायचं ते कर बाबा म्हणलेत, असं काय म्हणले नाहीत मला.
हम्म.
मग मला ॲक्च्युली इच्छा होती फर्स्ट म्हणजे 8वी 9वीला काहीतरी कॉम्प्युटर इंजिनियर करायची वगैरे.
हम्म, हम्म, हम्म.
पण नंतर ना कसं झालं, थोडं माइंडसेट चेंज झालं. कॉमर्सला आल्यानंतर ना कॉम्प्युटर इंजिनियर करण्यासाठी थोडं सायन्स फील्डला घुसावं, बरोबर.
म्हणजे कॉलेजमध्ये आल्यापासून तुमचं कॉमर्समध्ये इंटरेस्ट.
इंटरेस्ट वाढलं.
ओके. आणि नंतर मग 12वी झाल्यावर मग तिथून पुढं कसा प्रवास राहिला तुम्ही?
12वी झाल्यानंतर ना ग्रॅज्युएशन चांगलं गेलं माझं. मग ग्रॅज्युएशन झाल्यानंतर ना थोडं वरखाली झालं माझं पूर्ण, म्हणजे करिअर पूर्ण तिकडनं स्पॉईल झालं मोस्टली. माझं जे प्लॅनिंग होतं UKला जायचं ते कॅन्सल झालं मास्टर्ससाठी. मग त्या कॅन्सल झाल्यामुळे ते तिथं माझे 2-3 वर्ष वाया गेलेत. मग तिथं 2-3 वर्ष वाया गेले म्हणून थोडं प्रॉब्लेम झाला जास्त.
हम्म. प्रॉब्लेम झाला म्हणजे काय का, म्हणजे का कसे बाहेर गेले म्हणताय?
वाया गेले म्हणजे मी वेट केलो, म्हणजे ॲडमिशन वगैरे झालं होतं, लोन प्रोसेस नाही झालं होतं मग तेव्हा.
म्हणजे बाहेर जाण्यासाठी का?
हां, बाहेर जाण्यासाठी लोन काढायचं असतो ना आपल्याला.
हां हां हां.
जे लोन अमाऊंट काढायचा प्रयत्न करत होतो मी, ते प्रोसेस नाही झालं होतं माझं काही कारणामुळं.
हम्म, हम्म,
ते पण झालं नाही म्हणून मी ट्राय केलो, प्रयत्न केलो. पुण्यात पण आलो, फिरलो, म्हणजे इकडं पण थोडं कॉन्टॅक्ट होते माझे, तर इथं पण आलो मी, फिरलो, पण झालं नव्हतं ते.
हम्म, हम्म,
मग मी ते प्लॅन सोडून दिलो.
हम्म,
मग जॉब करायला बघितलं होतं डायरेक्ट फायनान्स सेक्टरमध्ये, पण फायनान्स सेक्टरमध्ये जॉब करायला बघितलं तर ते झालं नाही.
हम्म, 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 हम्म.
मग सपोर्टला गेलो, ॲमेझॉनला लागलो होतो. घरातून वर्क होतं म्हणून एवढं काय वाटलं नाही. आता आता पुण्याला आलो.
कधी कधी ही कधीची गोष्ट आहे? पहिला जॉब कधी जॉईन केला तुम्ही?
पहिला जॉब 2022ला केलो. त्या अगोदर माझ्या भावाच्या हाताखाली काम करत होतो, त्यांच्या फायनान्स सेक्टर सेल्सला गेलो, पण ते कोर फायनान्सला नाही, सेल्सला गेलो होतो मी असं.
हम्म, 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 हम्म. मग तुम्ही ग्रॅज्युएशन केलं म्हणजे का नेमकं काय केलं? म्हणजे कोर्स केला एखादा का नेमकं काय केलं?
ग्रॅज्युएशन केलं मी.
म्हणजे कशामध्ये काय ते?
BBA finance.
Okay. ते कुठून केलं?
Solapur, Mangalvedha KPMIM म्हणून एक कॉलेज आहे आमच्या इथं, तिथं गेलो.
हम्म. मग असं तिकडं समजा पुण्याच्या लय आउटसाइड वरून असं ग्रॅज्युएशन केलं तर असं पुण्यामध्ये जॉब मिळायला काय प्रॉब्लेम येत नाही?
काय प्रॉब्लेम तर काय येत नाही, because mostly तर पुण्यात तुम्ही बघितलं असेल तर सोलापूरचे लोकच आहेत.
ओके.
तुम्ही बघा, म्हणजे तुम्ही वाटलंच तर आणखी थोडं इंटरव्ह्यू घ्या, तुम्हाला कळून जाईल.
हां. हम्म, हम्म, हम्म.
सगळे सोलापूरचे सगळे इकडेच येतात पुण्यात, because जवळ होतं म्हणून ट्रॅव्हलिंगला पण तेवढा काही त्रास होत नाही त्यासाठी.
हां. हम्म, हम्म. बरोबर आहे. आता तुम्ही म्हणताय 2022ला ॲमेझॉन कंपनी जॉईन केली. मग किती दिवस तिथं काम केलं?
ॲमेझॉनला कसं मी 3 वर्ष काम केलं होतं.
हम्म,
मग त्यानंतर ना इथं आगोडा म्हणून कंपनी आता लागलो फायनान्स सपोर्टसाठी.
हम्म.
आता जस्ट म्हणजे आता 1-2 आठवडे झालं मी पुण्यात आलो.
म्हणजे अगोदर काम कसं होतं मग आता पुण्यात आलं म्हणलं?
अगोदर कसं घरातून होतं म्हणून मला काही एवढं ॲक्टिव्ह वाटलं नाही.
म्हणजे म्हणजे 2022ला तुम्ही जॉईन झालात, पण काम तुमचं गावाकडूनच.
हा, 2022ला जॉईन केलो स्टार्टिंगला. एक 3 महिना इथं राहिलो होतो, इंजेवाडीला राहिलो होतो मी.
हम्म, हम्म, हम्म,
मग त्यानंतर त्यांनी म्हणलेत की सिलेक्ट करा म्हणलेत, तुम्हाला घरातून करायचं आहे का ऑफिसला यायचं आहे. मग मी घरातून सिलेक्ट केलं होतं.
हम्म, हम्म.
मग घरातून तेव्हापासून कंटिन्यू वर्क फ्रॉम होमच होतं माझं.
म्हणजे कंटिन्यू गावाकडे, एक पण दिवस ऑफिसला यायचं नाही.
ऑफिसला यायचं नाही, कंटिन्यू गावाकडेच.
अरे अरे वा. आणि काम काय असायचं, म्हणजे काम काय करायचं नेमकं?
तिथं सपोर्ट म्हणजे कसं, कस्टमरला काहीतरी प्रॉब्लेम आले तर आम्ही सपोर्ट करायचो.
हम्म,
जर इन केस, आणि असं पण होतं एक की थोडं फायनान्समध्ये काहीतरी त्यांचं रिफंड वगैरे जात होत नव्हतं ना, एकेकांचं लवकर रिफंड होत नाही, एकेकांचं स्टक होतं आहे.
हम्म, हम्म.
तर तिकडं काहीतरी आम्ही म्हणजे तिकीट वगैरे रेस करून किंवा आमची वेगळी डिपार्टमेंट असायची, तिकडं सपोर्ट करत होतो आम्ही.
मेन म्हणजे फायनान्स हा विषय मला समजला नाही, नेमकं डिटेलमध्ये सांगा फायनान्स म्हणजे काय असतं?
फायनान्स म्हणजे कसं, लोकांना काय वाटतं फायनान्स म्हणजे बँकेत काम करतात ते फायनान्स लोक ते वाढतं.
हम्म. हो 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 हो.
पण इथं फायनान्स म्हणजे वेगळं असतो.
काय?
कोर फायनान्स वेगळं फील्ड आहे टोटली. म्हणजे कंपनीचं कसं काय चालतोय काय नाही, म्हणजे एका असं पर्टिक्युलर कंपनीचं नाव घेत नाही मी, पण कुठल्याही कंपनी पकडा आता, एक मोठी कंपनी, त्यांची डेटा वगैरे त्यांनी सांगतात ना, वर्ष वर्षाला त्यांची डेटा सांगतात की आमचे एवढे ग्रोथ झाले, एवढं ग्रोथ नाही झालं म्हणून असं सांगतात त्यांनी, लॉसमध्ये गेलो आम्ही म्हणून.
हम्म, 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 हम्म,
त्या डेटा पकडून आम्ही प्रेडिक्शन करायचं असतो की पुढच्या 5 वर्षात किंवा 3 वर्षात कंपनी कुठंपर्यंत जाऊ शकते, कुठंपर्यंत नाही जाऊ शकत. हे फायनान्स रोल मेनली मी यात बघतोय मी.
हम्म. हो, ओके. मग तुमचं चांगलं चाललं होतं वर्क फ्रॉम होम, मग तुम्ही परत कंपनी का बदलली, म्हणजे का जॉब का?
कंपनी सोडायला लागलं मला. म्हणजे त्यात कसं मी फायनान्समध्ये बघत होतो आज, तसं तुम्हाला सांगितलं, त्यात ते कस्टमर सर्व्हिस होता ना, त्यासाठी मला बदलावं लागलं असं.
हां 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 हां. मग आता तर ऑफिसला यावं लागतं तुम्हाला रोज?
असं नाही, 2 महिना ऑफिस आहे, मग त्यानंतर ना घरी जायचं.
म्हणजे महिन्यातून एकदा यायचं?
महिन्यातून नाही, 2 महिन्यातून एक आठवडा. 2 महिन्यातून एक आठवडा यायचं असं.
अरे बाप.
वर्क फ्रॉम होम आहे, पण 2 महिन्यातून एक एक आठवडा.
आणि ऑफिस कुठे आहे तुमचं?
Office KP Poonawalla Fincorp.
Okay. आणि घरून किती तास काम करावं लागतं?
घरून काय असं नाही, आमचा फिक्स असतो. तुम्ही 9 तास म्हणलं तर 9 तासच काम करायचं. तुम्ही जर जास्त काम करत असेल तर आम्हाला एक्स्ट्रा पे पे भेटत होता.
हम्म.
ॲमेझॉनमध्ये पण तसंच पे भेटत होतं मला, इथं पण सेम तसंच आहे.
मग तुम्ही खुश आहेत का आता या जॉबने?
आता खुश म्हणजे ओके, सॅटिस्फॅक्शन तर थोडं तरी भेटलं की मी थोडं फायनान्स सेक्टर म्हणजे अकाउंटिंग रोलला आलोय.
हम्म.
एवढं पण खुश नाही <laughs> खरं म्हणलं तर.
म्हणजे कधी असं वाटतं का की बुवा उगाच आलो मी इथं, दुसऱ्या क्षेत्रात गेलो असतो जरा जास्त पुढे गेलो असतो, असं कधी वाटतं?
नाही, असं नाही वाटत, because मला ह्यात फील्डमध्ये थोडा इंटरेस्ट होता म्हणून आलो या क्षेत्रात. फक्त एवढं फील होतं की मी ते प्लॅनिंग करायचं नव्हतं बाहेरगावी जायचं, तेवढं एक मला फील होतं, because तिथं 3 वर्ष वाया गेल्या म्हणून मला लय आता लॉस होतोय माझं, असं झालं. नाहीतर आतापर्यंत मी आणखी कुठेतरी असलो असतो, मी मॅनेजर पोस्टला पण असलो असतो मी, असं झालं.
या क्षेत्राच्या काही निगेटिव्ह बाजू आहेत का? म्हणजे काही म्हणजे असं वाटतं तुम्हाला की बुवा सुट्टी भेटत नाही असं तसं?
सुट्टी वगैरे, सुट्टीत काय प्रॉब्लेम वगैरे येत नाही. सुट्टी तर सगळं नॉर्मली आता सिक लीव म्हणले तर सिक लीव तर देतात. बाकीचे काय तुम्हाला प्लॅन असेल तर फक्त प्लॅन करून सांगावं लागतील पहिले एक 10 दिवस अगोदर, मग त्यांनी सुट्टी देतात. सुट्टी द्यायला असं काय नाही म्हणत नाहीत, नकारत नाहीत, पण देतात कंपल्सरी.
ओके. म्हणजे काय आतापर्यंत निगेटिव्ह बाजू वाटलीच नाही तुम्हाला?
निगेटिव्ह बाजू काय वाटले नाही मला.
अरे वा. आणि म्हणजे असं आता तुम्ही जे फायनान्सचं म्हणताय ते ह्या पोझिशनला येणं इतकं सोपं आहे का? म्हणजे आता तुमच्या बोलण्यातून फारच सोपं वाटतंय मला सुद्धा वाटतंय.
सोपं नाही ते, because ते डिटेलिंगमध्ये जावं लागतील, तेवढा अभ्यास पण केलोय मी, <laughs> त्यासाठी इथं आलोय.
<laughs>
नाहीतर because इंटरव्ह्यूमध्ये असले क्वेश्चन्स विचारतात की जे मोठ्या CA लोक वगैरे असतात ना, CA CFA म्हणून असं काही रोल आहेत, म्हणजे ते एकदम चांगले पोझिशनचे रोल आहेत त्या, की तसे थोडे फार क्वेश्चन्स विचारतात जे की आपल्याला आन्सर्स देता येत नाही.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
असं आहे थोडं त्यांचं.
मग तुमची इंग्लिश वगैरे म्हणजे स्कूल लाईफ पासूनच एकदम परफेक्ट असेल?
हा, इंग्लिश मी कसं स्कूल लाईफमध्ये थोडं का केअरलेस होतो मी, म्हणजे इंग्लिशला तेवढं फोकस दिलं नाही. आता कळतो इंग्लिश म्हणजे काय.
नाही पण म्हणजे पहिल्यापासून येत होते की नंतर नंतर तुम्ही शिकली?
मी पहिल्यापासून येत होतो, because मी कॉन्व्हेंटमध्ये होतो ना, म्हणून पहिल्यापासून मला इंग्लिश लँग्वेज फर्स्ट लँग्वेज होतं, म्हणून मला तेवढं काय प्रॉब्लेम आला नाही शिकायला इंग्लिश.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म,
मग फक्त बोलायला तेवढं परफेक्ट येत नव्हतं. आता आता कुठं जाऊन शिकलो मी, म्हणजे ॲमेझॉनला कसं कस्टमर सपोर्टला मी इथे लोकलला नव्हतो, मी UK कस्टमर्सला सपोर्ट करत होतो, म्हणजे कॉलवर बोलायचं, चॅट वगैरे करायचं त्यांच्यासोबत.
हम्म.
मग तिकडे जाऊन मला थोडं फार प्रॅक्टिस झालं, आणखी थोडं परफेक्ट बोलायचं. मग तसं झालं, माझं इंग्लिश आणखी थोडे इम्प्रूव्ह झाली.
हो. नाही, आता तुमचं सगळं काम इंग्लिश मधूनच असेल मग?
हो, इंग्लिशमध्येच असतो.
ओके. मग आता तुमची कंपनी समजा आता इथं वडगाव शेरीमध्ये आहे, KP मध्ये आहे, पण उद्या समजा तुमची कंपनी म्हणली दिल्लीला जा, चेन्नईला जा, तिकडे ट्रान्सफर झाली तर मग?
वडगाव नाही, KP मध्ये. ॲक्च्युली तुम्हाला खरं सांगू म्हटलं तर मग आमची कंपनी फक्त गुरगावला एकाच आहे.
हां
त्यांची लोकेशन म्हणजे आता आता त्यांनी स्टार्टअप करत आहेत इथं इंडियामध्ये.
हां हां.
अगोदरपासूनच आहे, 20 वर्षापासून कंपनी चालू आहे यांची, पण इंडियामध्ये नव्हतं.
हम्म,
आता आता चालू केलेत इंडियामध्ये, एक 2 वर्ष झालं, 2-3 वर्ष झालं. गुरगावमध्ये 2-3 वर्ष झाले आता.
हम्म,
पुण्यामध्ये आता नवीन कंपनी आहे, नवीन सेटअप आहे पूर्ण.
हम्म.
नाही म्हणलं तर पण इनॉग्रेशन एक 4 महिने झाले असेल कंपनीचे.
पण असं म्हणू शकते ना कंपनी तुम्हाला तिकडे जावं लागेल का नाही म्हणते?
नाही म्हणत. आता काय त्यांनी इथं लोक येतात, सेटअप केलं ना, एवढं खर्च करून इथं सेटअप केलं तर लोकांना तर बोलावं लागतील ना थोडं. <laughs>
मग आता महाराष्ट्रातले लोक कितीतरी असं म्हणजे हैदराबाद, बेंगलोर सारख्या ठिकाणी का जातात मग पुण्यामध्ये इतकं मोठं IT hub असताना सुद्धा?
हैदराबादमध्ये थोडं चांगलं आहे तिथं. मला पण जायची इच्छा होती हैदराबाद, because माझी जे मदर टंग आहे ना, मदर टंग म्हणतात ना आपल्या भाषा, ते तेलुगूच आहे माझं.
हां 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 हां.
मग मला तेलुगू बोलायला एवढं सोपं, म्हणजे डेली आम्ही कन्व्हर्सेशन घरात तेलुगूमध्येच करतो, तर मला सोपं होऊन जातं तिथं गेलं तर.
अच्छा. हां, बरोबर आहे.
आणि लोक पण जातात हैदराबाद एक्सप्लोअर करण्यासाठी. तिथं पण मोठी IT companies आहेत, IT hub आहे ना मोठी तिकडं. आणि जे तुम्हाला मी सांगितलं ॲमेझॉनमध्ये एक छोटूसं बाग आहे इथं पुण्यात, हैदराबादमध्ये लय मोठं आहे.
हम्म. अच्छा, म्हणजे पुण्यापेक्षा IT park हैदराबादमध्ये मोठ.
हैदराबाद मोठा आहे, हां, लय मोठं आहे तिथं.
अच्छा. ओके.
आणि इथं आपलं एक छोटं कंपनी आहे हैदराबाद म्हणजे पुण्यात ॲमेझॉनचं, पण तिथं पूर्ण एक डेटा सेंटर टाईपच आहे तिकडं हैदराबादमध्ये.
हम्म, हम्म. ऑफिस पॉलिटिक्सचा कधी सामना करावा लागतो का?
ऑफिस पॉलिटिक्स असतंय. आता सगळ्या कंपनीमध्ये ऑफिस पॉलिटिक्स असणारच, असं नाही असं कुठल्या कंपनीला मी दोष नाही देऊ शकत, Because depends on manager असतं ते.
हम्म. हा, म्हणजे आता तुम्ही कसे आहेत, सरांचा विषय काय झाला की सर रोजची रोज ऑफिसला येत नाहीत, त्याच्यामुळे सरांना ट्रॅफिक, पाऊस या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागत नाही. त्याच्यामुळं निम्मा माइंडसेट तिथंच रिलॅक्स होतो. जे रोज डेली अप डाऊन करतात ना, त्यांची फार वाईट अवस्था आहे असं म्हणू शकतोय आपण.
हो, अप डाऊन करतात. आता मला
का तर म्हणजे आपण डोळ्याने पाहतो रोज.
म्हणू शकतो, Because आता तुम्हाला सांगतो, काही मॅनेजर्स असतात ते चांगले असतात, ते काय म्हणत नाहीत, समजून घेतात लोकांना किंवा ते एम्प्लॉईला समजून घेतात की बाबा आज ट्रॅफिक जास्त होतं किंवा कुठंतरी पाऊस असल्यामुळे थोडं ट्रॅफिक वाढलं आज, त्यासाठी समजून घेतात.
हम्म, हम्म.
काही मॅनेजर समजून घेत नाहीत, ते हार्शपणे एम्प्लॉईला थोडं हे करतात, त्यासाठी थोडं प्रॉब्लेम होऊन जातं तिकडं.
ओके.
ऑफिस पॉलिटिक्स मोस्टली असंच चालतात आणि प्रमोशन टायमाला थोडं प्रॉब्लेम देतात ते.
हम्म.
<laughs>
आणि कंपनीचे अजून काय काय बेनिफिट येतात? म्हणजे तुम्ही सांगितलं की ही आमची आपली ही राईड ही कंपनीतर्फे स्पॉन्सर्ड असते, म्हणजे असं कसं काय?
कंपनीतर्फे स्पॉन्सर्ड म्हणजे कंपनी एक अमाऊंट क्रेडिट करते आम्हाला. ते अमाऊंट ते म्हणतात की मोस्टली कंपनीला येणं जाणं ट्रॅव्हलिंग करा, बट आपण कुठं पण करू शकतो.
हम्म,
मोस्ट वे ऑफ कन्व्हिनियन्स कसं, ते एक छोटा अमाऊंट आहे. मी जर कॅब बुक केलं तर पण मला 100 रुपये लागतात दिवसाचे. 100 म्हणलं तर जाणं फक्त आणि येण्याचं 100 म्हणलं तर 200 रुपये लागतं इथं.
हं. ओके.
इथं कर्ज झाले आणि कंपनी देते फक्त 2000. ओके.
ओके.
ते सफिशियंट होत नाही ना अमाऊंट.
हं, हं, हं.
मग त्यापेक्षा बेटर बसनी ट्रॅव्हल करतो मी. बस मला काय 10-10 रुपये लागते, जास्त नाही लांब मला.
हं, हं, हं.
ते 3 किलोमीटर लांब आहे, तेवढं लांब नाही.
ओके.
त्यासाठी मी बसने ट्रॅव्हल करतो.
ओके.
कंपनीचं जे काय आहे ते कंपनीनं असं काय स्पेसिफिक त्यांना असं नाही की तुम्ही फक्त कंपनीलाच यूज करा ते म्हणून.
हं.
तुम्ही कुठं पण यूज करू शकता ते पैसे. एक बेनिफिट आहे, चांगलं आहे.
ओके. मग आता तुमचे मित्र वगैरे भेटत असतील ते म्हणजे त्यांची काय रिएक्शन असते की बुवा तुम्ही खूप चांगल्या पोझिशनला आहेत किंवा तुम्ही खूप मागे आहेत असं काय?
मित्र, माझे मित्र आता माझे स्कूल फ्रेंड्स आहेत.
हो.
जे काय ते आणखी थोडं चांगले पोझिशनमध्ये आहेत सध्या.
हां.
आहे म्हणजे ते लय मोठ्या पोझिशनमध्ये आहेत. त्यांची सॅलरी वगैरे कम्पेअर केली तर, कम्पेअर नाही करायचं आहे, पण आहेत त्यांनी चांगले आहेत.
हं.
असं नाही की ते मित्र आहेत. मी ऑफकोर्स मी पण खुश आहे की ते माझे मित्र एवढे मोठे पोझिशनला गेलेत म्हणून.
हं. ओके. ओके. ओके.
आहेत माझे आणखी काही फ्रेंड्स आहेत माझ्यासोबत आहेत, कॉलेजचे मित्र वगैरे असे आहेत माझ्यासोबत पण आहेत काही. आणि काही कलिग्ज आहेत. आता मी मी आता बोलत होतो मागं, ते माझे कलिग आहे, त्याला पण जॉब बघतोय, त्याने पण थोडं स्ट्रगल करतोय त्या लाईफमध्ये.
हं. काय काय स्ट्रगल असतं जॉब मिळवण्याबाबत? काय स्ट्रगल असतं जरा सविस्तर सांगा बरं.
स्ट्रगल आता जो मला सांगितलं माझं स्ट्रगल, 3 वर्षाचा गॅप झालं, तसं त्याचा पण गॅप झाला म्हणून कंपनी घेत नाहीत.
हां, हां.
गॅप असल्यामुळं ते त्यावरच फोकस करतात. कंपनी म्हणतात की तुम्ही ह्या गॅप कशाला ठेवला. त्यांना काय सांगायचं का आपलं काय होतं तेव्हा परिस्थिती. त्यांना सांगितलं तर पण त्यांनी समजून घेत नाही. त्यांनी एवढंच पकडून बसतात की की तुमचा गॅप होतं म्हणून आम्ही तुम्हाला सिलेक्ट करत नाही म्हणून. ते मेन मोस्ट प्रॉब्लेम प्रॉबब्ली तेच इश्यू येतं गॅपमुळेच.
ओके. मग आता समजा जर तुम्हाला समजा 12वीच्या वर्गात सोडलं तर तुम्ही परत फायनान्समध्ये यायचं डिसिजन घ्याल का दुसरीकडं दुसऱ्या क्षेत्रामध्ये जायचं डिसिजन घ्याल?
जर मागं गेले हम्म.
समजा आता तुम्ही 12वी पास झालात तर कुठल्या क्षेत्रात जाल?
मी मागं गेलं तर मी पहिला तर म्हणजे मागच्या या पास्टमध्ये गेलं तर पहिला तर जे प्लॅन करत होतो ते बाहेरगावी जायचं ते कॅन्सल करून टाकीन.
हं, हं,
MBA करत होतो चांगलं इथंच कुठेतरी चांगल्या कॉलेजमध्ये.
हं,
तेवढं आमचे पप्पा पण म्हणले होते की बाबा तुला MBA करायचं असेल तर इथं पण कर, चांगले कॉलेजेस आहेत, मी रेडी आहे.
हं,
पप्पा होते रेडी खर्च करण्यासाठी माझ्यासाठी, पण मी नव्हतो.
हं,
मला बाहेरगावीच जायचं होतं, माझं हट होतं ते.
हं.
पण ते झालं नाही सक्सेस. ते एक मी चूक केलेली जे डिसिजन होती ते चांगलं करून घेऊ शकतो मी जर पास्टमध्ये गेलं तर.
पण फायनान्स तुम्ही निवडाल?
हा, फायनान्सच निवडून घेईल मी.
ओके.
म्हणजे फायनान्समध्ये कसं पुढे जाऊन लय काय स्कोप आहे, त्यासाठी मी ते निवडून घेईल.
हं, हं.
नाहीतर काय म्हणतात, कॉम्प्युटर टेक्नॉलॉजीजमध्ये पण जाऊ शकतो मी. ते पण एक ऑप्शन होतं.
ओके. आता सरांना पगार विचारला असता, पण सरांचा काय नियम आहे की पगार सांगू शकत नाही, त्याच्यामुळे आपण त्यांना जास्त फोर्स करणार नाही.
कॉन्फिडेन्शियल असतं. पण
तरी पण जर तुम्ही अंदाजे अंदाजे म्हणजे असं काही हिंट दिली तरी काही अडचण नाही, पण तुमची इच्छा.
हिंट दिली तर कसं आता इथं राहणं, खाणं, पिणं ओके होऊन जाईल तेवढंच. <laughs> एवढंच सांगू शकतो मी.
आता राहणं खाणं तर आमचं बी होतं, पण त्याला काय अर्थ आहे?
<laughs>
हा, म्हणजे सरांचं आयुष्य कसं आहे गावाकडे बसून, म्हणजे तुम्ही समजू शकताय.
त्यापेक्षा
म्हणजे आता एक आमचं आयुष्य झालं जे तर 7 वाजल्यापासून संध्याकाळच्या 12 वाजेपर्यंत आम्ही गाडी चालवतो, आणि एक सरांचं आयुष्य झालं की ज्यांना ट्रान्सपोर्टेशन पण फुकट आहे कंपनीतर्फे, अजून प्रमोशन पण होतं वेळच्या वेळेला, अजून म्हणजे AC मध्ये काम आणि घरून पण वर्क फ्रॉम करण्याची ती संधी.
हम्म. कारण वर्क फ्रॉम संधी आहे.
आम्ही जोपर्यंत गाडीत बसत नाही तोपर्यंत आमचं काहीच हालत नाही, हा फरक राहतो.
चालेल.
आता जाऊ द्या, पगार आम्ही नाही विचारणार, त्यांचा नियम आहे कंपनीचा, पण चांगला पगार आहे असं म्हणू शकतोय आपण.
हम्म. हो, म्हणू शकतो.
हो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, आणि हा आगळा वेगळा अनुभव कसा वाटला ते पण एकदा कमेंट करून सांगा, आणि असे व्हिडिओ मी अजून आणायला पाहिजेत का ते पण एकदा कमेंट करून सांगा. धन्यवाद.